जय महाराष्ट्र मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन भाजप आणि महायुतीने दिले होते. राज्यात आता महायुतीला भरघोस यश मिळाले आहे. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी देखील अनेकदा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे सांगितले होते. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये सरसकट कर्जमाफी जाहीर होणार याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढला आहे. मागील हंगामात दुष्काळ होता, यंदा शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकले नाहीत. थकबाकी वाढली, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज बँका नाकारत आहेत. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. राज्यातील शेतकरी आर्थिक गर्तेत अडकल्याने शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत. राज्यातील शेतकरी मागील वर्षभरापासून कर्जमाफीची मागणी करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देखील शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा जोर धरत होता. विरोधी पक्षांनी कर्जमाफीचा मुद्दा उलटून धरला होता. शेतकरीही कर्जमाफीची मागणी ऐन प्रचारात करत होते, पण त्यावेळी सत्ताधारी भाजप आणि महायुतीने शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केले होते. लोकसभा निवडणुकीत शेतकरी नाराजी फटका बसल्यानंतर राज्यातील भाजप आणि महायुती सरकार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती, कारण शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्याचे मोठे आव्हान महायुतीसमोर होते. सरकारने शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अनेक निर्णय देखील घेतले. त्यात कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान, मोफत वीज, लाडकी बहीण योजना आदी योजना सरकारने आणल्या होत्या. सरकार एकीकडे योजना जाहीर करत असताना शेतकऱ्यांची नाराजी मात्र कायम दिसत होती. त्यामुळे निवडणूक जाहीर होण्याच्या आधी कर्जमाफी होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. परंतु शेवटपर्यंत वाट पाहून देखील महायुती सरकारने कर्जमाफी जाहीर केली नाही किंवा कर्जमाफीचा साधा उल्लेख देखील केला नाही. मात्र ऐन निवडणुकीच्या प्रचारात काँग्रेस आणि महाविकास आघाडीने तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचे आश्वासन दिल्यानंतर भाजप आणि महायुतीने देखील कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करू असे अनेकदा आश्वासन दिले आहे. देवेंद्र फडणवीस यांचे नाव आता मुख्यमंत्री पदासाठी पुढे येत आहे. त्यामुळे दिलेल्या शब्दानुसार देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील त्यासाठी पाठपुरावा करावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.